नमस्कार नाशिककर, आता आपण आलेलो आहेत जिथे भाजी बाजार असतो आणि बुधवारी तिथे नाशिककर भाजी घ्यायला येतात. समोर संत नरसिंह गोपालदास महाराजांची समाधी, खंडोबा महाराजांचं मंदिर, समोर स्वामी समर्थ केंद्राचं मंदिर आणि गोदामाईचा महापूर आज स्वामी समर्थ केंद्राला, खंडोबाच्या मंदिराला आणि नरसिंह गोपालदास महाराज यांच्या समाधी स्थानाला भेटायला आलेला आहे. आपण पाहिलेलं आहे नाशिककर, आज गोदामाईचा महापूर आणि उद्यापासून सुरू होणारा श्रावण महिना आणि अतिशय असं दुधडी भरून गोदामाई वाहत आहेत. जे नाशिककर कधी गोदामाईला भेटायला येत नाही ते आज सहकुटुंब, सहपरिवार, सह मित्रपरिवारासह गोदामाईचा महापौर पाहायला आलेला आहे. आणि समस्त नाशिककर ज्या महापौराची वाट पाहत होते आणि उद्यापासून होणारा श्रावण आणि अतिशय असा सुंदर योग आलेला आहे आणि बारामाही अशी गोदामाई दुधडी भरून वाहत राहील. जवळजवळ तीन महिन्यापासून रसिक नाशिककर, कवी नाशिककर, साहित्यिक नाशिककर ज्या गोदामाईच्या महापुराची वाट पाहत होते तो महापूर आज आपण अनुभवतो आहे, बघतो आहे आणि अतिशय सुंदर असं वातावरण, वरतून ज्येष्ठ आषाढ सरी येत आहेत आणि थोड्याच वेळात श्रवण नक्षत्रावर श्रावण सुरू होतो आहे. आणि ह्या वर्षाचा श्रावण तर असा आहे, एकाहत्तर वर्षानंतर असे सोमवार, पहिला श्रावणी सोमवार शुभारंभ होतोय आणि समारोपही श्रावण सोमवारनेच येतोय. तर समस्त नाशिककरांना श्रावण मासाच्या आध्यात्मिक, सांस्कृतिक, धार्मिक शुभेच्छा. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय नाशिककर. माझी गोदामाई, मी गोदामाईचा, गोदामाई माझी.